रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे शहरालगत असलेल्या मोराणे शिवारात खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाली आहे. शेतकऱ्यांना धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल या मार्केटकडे लागलाय. साधारणतः 800 रुपयांपासून ते 1500 रुपयांपर्यंत भाव या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या कांद्याला दिला जातोय.
सांगाल, आजच्या या मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
आमच्या या मार्केटला शेतकऱ्यांना योग्य तो भाव दिला जातो. हमाली तोलाही काही लागत नाही आमच्या इकडं. त्या हिशोबाने शेतकरी विश्वास ठेवून आमच्याकडे येत आहे या मार्केट.
कांद्याला काय भाव चालू आहे?
800 पासून 1500 रुपये, सफेद कांद्याला 1200 रुपये. शेतकऱ्यांना आम्ही हे आवाहन करतो का हो सके जेवढा जवळच्या मार्केटांमध्ये तुम्ही माल लावाल तो तुमचा तेवढा फायदा होणार.
दररोज 250 ते 300 वाहने या ठिकाणी कांदा घेऊन येत आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे शेतकरी खाजगी मार्केटकडे वळलेल्या या ठिकाणी दिसून येतोय. तरी शासनाने कांद्याला अजून भाव वाढवून द्यावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
राजू पुंडलिक पाटील, राहणार नवलाणे, तालुका जिल्हा धुळे. सदर मोराणे मार्केटमध्ये जसं मोराणे मार्केट ओपनिंग झालं तेव्हापासून मी दर एक आठवड्याला कांदे घेऊन स्वतः ते येत असतो. इथं आल्यानंतर समाधान एकच आहे, पेमेंट रोख कॅशलेस होतं. इथं तोलाई लागत नाही, इथं मापाडीचं काही नाही, इथं हमाली लागत नाही. आल्याबरोबर 2 तासात निलाव चालू होतो. निलाव होऊन 2, 2.5, 3 तासात ट्रॅक्टर किंवा गाडी खाली होऊन लगेच पेमेंट मिळतं. बाजारभावामध्ये सरासरी इतर मार्केटच्या तुलनेपेक्षा आम्हाला इथं स्वस्त पडतं, कारण की इथं आपलं मार्केट जवळ असल्यामुळे भाडं पण कमी लागतं, गाडी भाडं. आणि विशेष म्हणून टाईम वाया जात नाही. उदाहरणार्थ शेतकरी जरी लेट झाला माल घेऊन तरीसुद्धा इथले व्यापारी इतके गोड आहेत की जरी वाहन आलं तरी त्यांचा निलाव लगेच त्याच पद्धतीने लगेच करून देता. त्याच्यामुळे इथं इतकं समाधानी की आम्हाला खूप पुरवडतं. धुळ्या मार्केटमध्ये काही गोष्टी अशा आहेत, तिथं रात्री माल टाकावा लागतो, सकाळी 11-12 वाजता निलाव चालू होतो, संध्याकाळपर्यंत पेमेंट भेटतं, तिथं तोलाई लागते, मापाई लागते. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं हॅरेसमेंट जास्त होते. इथं खूप म्हणजे खूप समाधानी आणि त्याच्यामुळे इथं येण्याचे प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. शेतकऱ्यांचं समाधान इतकं गोड आहे इथं मार्केट की कुणालाही त्रास होत नाही. लहान मुलं जरी आले माल घेऊन तरी त्यांना काही त्रास होत नाही.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की असे खाजगी व्यापारी सर्व ठिकाणी व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जितक्यात जितकं फायदा होईल तोपर्यंत व्यापाऱ्यांनी पण सहकार्य करावे, ही माझी नम्र विनंती.
सचिन रमेश, राहणार देऊर बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे. मी सदर शेतकरी. मी इथं मागच्या वर्षापासून इथं या कांदा मार्केटला, मी मोराणे मार्केटला कांदा आणतोय. तर इथं भाव चांगला असल्यामुळे आम्ही इथं आणतोय. धुळे मार्केटला जेव्हा आम्ही कांदा घेऊन जातो, तिथं हा माल गोणीचं वजन वगैरे करून, म्हणजे तिथं बाया ज्या येतात त्या पण कांदे काढतात वगैरे वगैरे, ह्या XYZ गोष्टी भरपूर आहेत. तिथं चोरी पण होते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. इथं सदर तशी चोरी वगैरेचा काही प्रकार नसतो. आम्ही रात्री 1 वाजता जरी आलो, आम्ही निवांत ट्रॅक्टर लावून देतो. रात्री निवांत आम्ही इथं सदर आराम करतो आणि इथं भाव पण चांगला भेटतो आणि कॅशलेस स्वरूपात इथं व्यवहार असल्यामुळे आम्हाला इथं हे मार्केट परवडेबल आहे. फक्त माझी शासनाला एकच विनंती आहे, शेतकरी मायबापाकडे बघावं, पण कांद्याचा भाव थोडाफार तरी वाढवावा, जास्त नको पण थोडासा तरी वाढवावा.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.